असीच अवघे हरे दुरित तेवी दुर्वासना.
असे हरे
नसते त्रिभुवना मध्ये तुझविने आम्हा आसरा. करी पदनता वरे बहु दया नरोषाधरा. गण गण समर्थ गुरुराज जाभुसवे नाम नारायण.
समर्थ गुरुराज भुसवे राम नारायण.
ओ म्हणून तुम्हा प्रार्थना सतत जोडोनिया करा. करी पदनता वरे बहु दया नरोषाधरा. गण गण गणात भोते.
गण गण गणात होते.
या कुंदेंदु तुषार धवला शुभ्र वस्त्रामृता. विनादर दंडित मंडित करा श्वेत पद्मासना. प्रभो ब्रह्म प्रभु या कुंदेंदो तुषार धवला या शुभ्रामृता. या विनादरवर मंडित कराया श्वेत पद्मासना. या अच्युत शंकर प्रभूती सदा वंदिता. सा मां पातु सरस्वती विशेष जाड्या पहा. गण गण गणात भोते. गण गण गणात भोते. गण गण गणात भोते. गण गण गणात भोते. अलास जगी लावण्या परतुनी सुवाटे जन. समर्थ गुरुराज जाभुसवे नाम नारायण. टाळी वाजवा, टाळी
गण गण गण
गात होते गण गणात होते.
गण गण गणात
आता न बहु बोलता तव पदंबुजा वंदितो. पडो विसरण कदा मागमी हेची मी मागतो. तुम्ही वरद कर धरा गणू छाया शिरा. करी बदन तावरे भो दया नरोषा धरा. गण गण गणात होते गण गण गणात होते गण गण गणात होते गण गण गणात होते. मंगलमूर्ती मोरया गजानना मोरया.
मोरया गजानना मोरया.
गौरी नंदना मोरया गणपती बाप्पा मोरया.
गौरी नंदना मोरया गणपती बाप्पा मोरया.
तू सुख करता तू दुःख हरता अवघ्या दिनांच्या नाथा, अवघ्या दिनांच्या नाथा. तू सुख करता तू दुःख हरता अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. गण गण गणात भूते गणात भूते गण गण गणात
गण गण भूते गण गण गणात भूते.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक सेवा निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की. बोल सरस्वती माता की, आई जगदंबा भवानी माता की. सगुण रूपाचा नाही का? निर्गुण रूपाचा विचार केला तर लई दूर गोष्ट आहे. हा, तेवढं ऐकायची तयारी पाहिजे, तेवढं ऐकणारही पाहिजे, नाही का? नाही, हा, नाही तर मग तुम्ही सांगते भले ना आम्ही झोपते भले, नाही हे काही जमत नाही की? जाऊ द्या. पण धर्मातले सुद्धा तो व्यासांनी सांगितलेली पुराण संहिता चांगली जाणते, पण हा चांगली जाणते. ज्याप्रमाणे कितीही अमृत आपण पेलं तरी ते तृप्त होत नाही अमृत. आणि प्यायचं असेल तर अमृत. गायचं दूध किती गोड असते. गाईचं दूध, गाईचं दूध पाहिलं का? गाईचं दूध किती गोड असते. स्वस्त असते की महाग असते? तुमच्याकडे गाई नाहीत का? म्हशी, म्हशीचं दूध महाग आहे की स्वस्त? महाग आहे. गाईचं दूध बरं, सोनं स्वस्त की बेंटेक्स? हा हा, खऱ्या सोन्याला आपला हातच फिरत नाही. हा, हातच पुरत नाही. खरं सोनं भेटतं तर आपल्या त्यानं घेणं होत नाही. होते काय घेणं? हा, तसंच आहे ते परमार्थात तसंच आहे. खरं सोनं भेटलं की लोक त्याची माती करतात. हा, गरीबाच्या बायकोनं बेंटेक्स सोनं जरी घातलं तरी मोठ्या लोकांची बायको ते बेंटेक्स घातलं असेल तिनं, तिला काय भेटते? आणि मोठ्या लोकांच्या बायकोनं बेंटेक्स घालते, माय आता अडीचशे क्विंटल कापूस शिकला सोनं केलं शील. हा, सोन्याची किंमत सोन्याला. कथा हे सोनंच आहे, अमृतच आहे. गाईचं दूध पौष्टिक आहे पण स्वस्त आहे, आहे की नाही? तुम्ही चहा कोणत्या दुधाचा पास्ता आम्हाला? गाईच्या ना? आमच्या बुद्ध्या होतील ना भ्रष्ट, नाही का? विनोद सोडून देत जावं ना. मी गंमत गंमत बोलतो, खरंच नाही बोलत, नाही लावून घ्यायचा अंगावर. आमचे असतात रेडीमेड कपडे, हा, कोणालाही जाऊन बसतात ते, नाही का? तसा विचार नाही करायचा. हा, गायचं दूध अमृत, काय बोलून राहिलो मी? अमृत, अमृत घ्या, चांगलं घ्या, हा, चांगलं घ्या, जास्त महागात जाऊ नका. जास्त चांगले महागीचे कपडे अंगावर घालून काही सोनं होत नसते माणसाचं. कपडे हलकेच घालायचे पण चांगले घालायचे, नीटनेटके घालायचे, पण विचार मात्र चांगले ठेवायचे. आणि कपडे किती हजाराचे घातले आणि विचार जर चांगले नाही तर कपडे घालण्याला काही अर्थ नाही, आहे की नाही?
हा, एक दिवस तर माझ्या घरची मुले शेजारच्या बाईचं पाहून म्हणे मले आणावं म्हणे तो झगारा. म्हटलं तू काय करतो झगारा घालून? म्हणे हे साडी चांगली दिसते काय? म्हटलं मग काय पोत कर आपलं पोत साखरेचं आणलं म्हटलं ते फाळ खालून. हो त्याचं कर म्हटलं मग घे झगारा घालून घे पोत घालून. हो मजाक नाही सांगा ना, पाच पोते पाच क्विंटल ज्वारी बसते त्याच्यात, पाच क्विंटल ज्वारी बस भरली. हो शेवटी माई बायको म्हणे तुम्हाला माई गहू नाही नाही पुरली. म्हटलंय काय मला वाटलं म्हटलं मग पोतच होय काय हे बरोबर. पहिले सारखे पोते येत नाही ना, बदल येते ना आता. पहिले कांद्याचे कट्टे कसे येत सुताचे, आता कसे येतात प्लास्टिकचे ते गुलाबी. असं माय नजर चुकीनं झालं ते पोतं राहिलं त्याच्यात गहूनच आली, त्याच्यातच भरले गहू. पाच क्विंटल बसले, पाच क्विंटल. विचार बिनच सोडून देता तुम्ही, चांगलं चांगलं घ्यायचं. काय बोलून राहिलो तुम्ही? कपडे किती महाग घातले तर माणसाचे विचार मात्र बदलले पाहिजे. पण कपडे किती खराब असले तरी माणसाचे विचार जर चांगले असले तर माणसाची जगात किंमत राहते. कपड्यावर काही नाही, कपड्यावर काही नाही. मग अमृत पेलं पाहिजे, अमृत. गाईच्या अमृतात ताजे ताकद आहे ना अमृतात, तर म्हशीच्या दुधात नाही. पण आपलं तेच चाललं, आपण म्हशीचं दूध मान्य करतो पण गाईचं दूध कधी घेत नाही. गाय गाईचं दूध म्हणजे अमृत आहे आणि जीवनसत्व आहे त्याच्यामध्ये. ज्याप्रमाणे कितीही अमृत केले ना तरी ते तृप्त होत नाही, त्याप्रमाणे तुझ्याकडून इतर सर्व पुराण जरी ऐकले ना तर आमची तृप्ती होत नाही. म्हणून भागवत रूपी अमृत अमृत सेवन करणारे मुक्त होतात. अमृत सेवन करायचं आहे ना, भागवत देवी भागवत अमृत सेवन करा. हे सेवन केल्यानं तुम्हाला जीवनात तुमचा उद्धारच होणार आहे. पण चांगल्या चांगल्या तऱ्हेनं ऐकायचं, नाही तर मग दोन कान दिले, इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं आहे की नाही. आणि ते बरोबर छिद्र टाकले त्यानं बरोबर मापातच टाकले, इकडून ऐकणे आणि इकडून सोडणे. म्हणून त्याला काय म्हणतात, इकडून काय म्हणतात ते, नळी फुंकली सोनारे. इकडून फुंकते कान, इकडून सोडून दे. नाही पण चांगलं ऐकायचं, पण तृप्ती होत नाही. म्हणून स्वर म्हणजे स्वर्गात अमृत बाण अमृतपानाचा अधिकार देणारे हजारो यज्ञ आम्ही म्हणजे मनापासून केले पाहिजेत. म्हणजे पहा नाही का, पण मुक्त पुण्य संपलं की मनुष्य पुन्हा स्वर्गातून खाली येतो, खाली येतो.
स्वर्गात पुण्य नाही. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा मृत्यू लोके व्हावा जन्म आम्हा. ते स्वर्गाचे लोक सुद्धा देव म्हणतात की आम्हाला मृत्यू लोकात जन्म घ्यावा असा वाटते त्यांना. कासाठी? कथा ऐकायसाठी. आणि आपण मृत्यू लोकात जन्माला आलो, कथा ऐकायला भेटतो, आम्हाला वाटतं की नाही आम्हाला स्वर्ग भेटला पाहिजे. काय भेटला पाहिजे? स्वर्ग. स्वर्गात सुख आहे का? नाही का? आमच्या गावचा एक बुडा मेला होता, बुडा मेला होता. मग ते मेला तर ते झाली मयत गियत झाली, सगळे झाली, चांगलं आहे का? मयत गियत सगळे झाली. मग ते संध्याकाळी बाया बसल्या, बाया घोष श्रीभू ब्रह्मरस आवडीने. आणि हा ब्रह्मरस घेतला, हा ब्रह्मरसाचा काढा तुम्ही घेतला आयुर्वेदिक औषध की तब्येतच ठीक होते. पण आयुर्वेदिकवर कोणाचं लक्ष आहे का? बरं, तुम्हाला आयुर्वेदिक आवडते की होमिओपॅथिक की ॲलोपॅथिक? काय पाहिजे काय? मी तीनच सांगू राहिलो तुम्हाला, आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक. आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, ॲलोपॅथिक, तीन आहेत ना. तुम्हाला कोणती औषध आवडते? कोणतीच नाही आवडत. कडू, भोपळ्याचा रस, मग आयुर्वेदिक. आयुर्वेदिक आवडते. किती लोक आयुर्वेदिक औषध घेतात? अजून एकच एकच तुम्ही दोन नाही. आयुर्वेदिक औषध ही समुद्र मंथन पहिले जेव्हा निर्माण झाला त्याचा पहिला डॉक्टर कोण उत्तर देईल? आयुर्वेदाचा पहिला डॉक्टर. आता तर कॉलेज आहेत सगळे मोठमोठे, D H M S, B S M S, doctor बोलते. मी डॉक्टर नाही बरं, नाही माझ्याजवळ जे सर बरं नाही वाटून राहिलं वाटते. नाही ना, भले ठणठण ठणठण करून राहिलं काम. बर झोपा, झोपले. डॉक्टर येते, टेटस्कोप पाडते, इकून छाती पाहते, तिकून छाती पाहते, तिकून पाहते, उठून बसा, कंबर पाहते, पाठीले लावते टेटस्कोप, असं तसं असं. कधीपासून होऊन राहिलं तुम्हाला? बापा चार पाच दिवस झाले. हा, मग टेटस्कोप काय लावला होता? तुला नाही समजलं तर? हा, एवढे तर बुद्धीचे हीन व्हायला डॉक्टर लोक काय सांगतात तुम्हाला? हा, आणि तो तुम्हाला विचारते आता काय होऊन राहिलं तुम्हाला? त्याला सांगा ते मला मळमळ होऊन राहिली आता. आणि बर गोळ्या लिहून देते. किती झाले डॉक्टर साहेब? पाचशे रुपये. बिल आहे नाही? बिल पाचशे रुपये. आम्ही सांगतो सांगतो बंबीच्या देठापासून लोक आम्हाला नेतात. महाराज सांगा चहा घ्या, चहा घ्या, चहा दूध तर देतच नाहीत गाईचं, चहाच पाजतात कावा. हा, चहा झाल्यावर मग बापा तो टिक्का आणि ते आरती महाराजच्या हाती दहा आशीर्वाद.